Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
किर्लोस्कवाडी रेल्वे स्टेशन प्लॅटफॉर्मवर माणुसकीला काळीमा फासणारी घटना. किर्लोस्करवाडी रेल्वे स्टेशन प्लॅटफॉर्मवर शनिवार दिनांक सव्वीस चार दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साधारणतः आठ ते नऊच्या दरम्यान एक सातारा जिल्ह्यातील पाटण येथील नागरिक बेशुद्ध अवस्थेत मध्ये आढळला. सदर नागरिक हा प्रवासी म्हणून तिथे उतरला होता. तो रेल्वे स्टेशनच्या प्लॅटफॉर्मच्या समोरच्या बाजूस बेशुद्ध अवस्थेत होता. त्याला तब्बल चोवीस तासानंतर म्हणजे दुसऱ्या दिवशी रविवारी सत्तावीस चार दोन हजार पंचवीस रोजी सकाळी रेल्वे प्रशासनाने एकशे आठवा फोन करून ॲडमिट केले, परंतु त्या माणसाला सांगली सिव्हिल हॉस्पिटलमध्ये मृत घोषित केले. सदर व्यक्तीला जर वेळेत प्राथमोपचार झाले असते तर सदर व्यक्तीचा जीव वाचला असता. सदर प्रकरणांमध्ये रेल्वे प्रशासन आणि रेल्वे पोलीस प्रशासन यांच्या निष्काळजीपणामुळे सदर निष्पाप व्यक्तीचा जीव गमवावा लागला आणि म्हणूनच संबंधित प्रकरणात त्या दिवशी ड्युटीवर असलेले स्टेशन मास्तर आणि रेल्वे पोलीस अधिकारी यांच्यावर तातडीने निलंबनाची कारवाई करण्यात यावी. या प्रमुख मागणीसाठी भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक मोर्चा पलूस कडेगाव व Republican Party of India Athawale गट यांच्या माध्यमातून आज रेल्वे स्टेशन प्रबंधक किर्लोस्करवाडी यांना निवेदन देण्यात आले व सदर मागणीवर तातडीने कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आणि एक इशारा देण्यात आला. दहा दिवसाच्या आत सदर अधिकाऱ्यांच्या कारवाई जर नाही झाली तर सदर प्रकरणासाठी आंदोलनाचा मार्ग स्वीकारावा लागेल. सदर निवेदन देण्यास प्रसंगी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे विनायक कांबळे, भारतीय जनता पक्षाचे आमिर भैया पठाण, धनंजय माने, निहाल नदाफ, राजू मुजावर यांच्यासह बहुसंख्य नागरिक उपस्थित होते.
कोर्टात हजर करतो.
तुमच्या क्षेत्रामध्ये जिथपर्यंत जिथं तो फोटो जातो तुमच्या समोर दिसतो, तुमच्या ऑफिसच्या समोर पडला
रेल्वेने येतोय म्हणजे प्रवासी
तो माणूस आहे, जनावर आहे
पोरग आपल्या मिरज आउटपुटला खाली पडला. एक ना काय रेल्वे लाईन पडत
आणि पाटील साहेब, आम्ही जी काय संबंध आज किर्लोस्कवाडी रेल्वे प्लॅटफॉर्मवर शनिवारी सकाळी एक प्रवासी बेशुद्ध अवस्थेमध्ये प्लॅटफॉर्मवर बेशुद्ध अवस्थेत पडला होता. त्याच्यावर रेल्वे प्रशासन आणि रेल्वे पोलीस प्रशासन यांच्यापैकी कुणाचंही लक्ष नव्हते आणि त्या माणसाला वेळो एक दोन ते तीन चार तासात जर ट्रीटमेंट त्याच्यावर झाली असती तर तो माणूस वाचला असता. कमीत कमी वीस ते चोवीस तासानंतर त्या माणसाला एकशे आठला फोन करून दुसऱ्या दिवशी सकाळी एकशे आठला फोन करून त्या माणसाला ॲडमिट केले गेले आणि ज्यावेळी ॲडमिट केले त्यावेळी तो माणूस अर्धमेल्या अवस्थेत होता आणि खांबाळकर डॉक्टरांच्या नंतर त्याला सिव्हिल ॲडमिट केले, तिथे त्याला मृत घोषित करण्यात आलं. सदर प्रकरणामध्ये जे कोणी अधिकारी त्या दिवशी ड्युटीवर असतील त्या अधिकाऱ्यांच्यावर तातडीने कारवाई करण्यात यावी, त्यांना निलंबित करण्यात यावं अशी मी.
आज किर्लोस्करवाडी रेल्वे स्टेशनपाशी एक सातारवरून आलेला इसम शनिवारी रेल्वे स्टेशनवर पडलेल्या अवस्थेत होता. प्रशासनानं दोन दिवस त्याच्यावर लक्ष न दिल्यामुळे त्याला रविवारी इथून खंबाळकर हॉस्पिटलला एकशे आठ ॲम्ब्युलन्समधनं दाखल केला. त्या त्याचा तो तिथून सिव्हिलला नेला आणि तो मृत घोषित केला तिथून. तर ह्यासाठी जबाबदार जे कोण अधिकारी असतील, प्रशासन असेल, तर त्यांच्यावर कारवाई व्हावी हे आरपीआयतर्फे मी भाजपतर्फे आमिर पठाण हे मागणी करत आहे. त्यासने आज त्या पद्धतीनं आम्ही समज दिलेला आहे आणि येत्या दहा दिवसात जर त्याचा रिझल्ट नाही आला तर आम्ही आंदोलन करू असं जावं आहे.